जय जय रघुवीर समर्थ। पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे। बळे भक्तरीपूशिरी कांबि वाजे। पुरी वाहिली सर्व जेणे विमानी। नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। जय जय रघुवीर समर्थ। श्रोता वक्ता श्रीराम समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीराम। आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकाचं जे आपण चिंतन करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक 29 याचं चिंतन बघूयात। गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी रामाची आपल्याला जणू काही ही प्रतिज्ञा सांगितली की दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी, जना वाक्य नेमस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। जे दीन आहेत अशा शरण आलेल्या जीवांचा राम हा कैवार घेतो, त्यांचा तो नाथ होतो। असा हा दीनानाथ हातामध्ये धनुष्यबाण घेऊन उभा आहे तुमच्या हृदयामध्ये येणाऱ्या षडविकारांचा नाश करण्यासाठी आणि तुमच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक शत्रूचा नाश करण्यासाठी।
अशा या रामाचा पुरुषार्थ इतका विलक्षण आहे की प्रत्यक्ष काळ देखील त्याच्यासमोर चळाचळा कापू लागतो. हे जीवा, तू एक वाक्य आपल्या हृदयामध्ये अधोरेखित करून ठेव की राम हा कधीही आपल्या दासाचा अभिमान हृदयातून त्यागत नाही. अर्थात शरण आलेल्या प्रत्येक जीवाचा तो कैवार घेऊन त्याचं रक्षण करतो. समर्थ आम्हाला रामभक्तीमध्ये ही निष्ठा, रामाचा हा स्वभाव या 10 श्लोकांमधून वारंवार सांगत आहेत. कारण एकच आहे की आमच्या हृदयामध्ये हे जे भय आहे, हा जो भवरोग झालेला आहे, हा जो मृत्यू आणि या संसाररूपी चिंतांनी आमचं मन भरून उरलेलं आहे, हे सगळं रामाच्या चरणी तू वाहा. कारण तो राम हा एवढा विलक्षण आहे, त्याचं रूप एवढं आपल्या हृदयामध्ये तू स्मरण कर, त्याचा पुरुषार्थ आपल्या हृदयामध्ये तू स्मरण कर आणि स्वतःच्या जीवनाला निर्भयत्वाने भरून टाक. हाच समर्थांच्या सांगण्याचा त्यामागं उद्देश आहे. असे समर्थ आज आम्हाला रामाच्या अलौकिक पुरुषार्थाचा, त्याच्या प्रतिज्ञेचा एक भाग या श्लोकामध्ये समजावून सांगतायत. काय म्हणतायत? पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळे भक्त दीपू शिरी कांबी वाजे. माझ्या रामाच्या पायात ही जी तोडरी आहे ना, हे प्रतीक आहे, जणू काही प्रतिज्ञा रामाने केलेली आहे. हे त्यांनी ब्रीदवाक्य सांगून ठेवलेलं आहे की बळे भक्त रिपू शिरी कांबी वाजे. माझ्या भक्ताच्या वाटेला जो जाईल, माझा भक्त ज्याच्यामुळे दुःखी होईल, अशा शत्रूच्या माथ्यावरती हा रामराया जाऊन त्याच्या धनुष्याचा असा काही प्रहार करतो की ज्याने तो शत्रू संपूर्णपणे नेस्तनाबूत होतो. त्याच्या भक्ताचं तो रक्षण करतो, त्याच्या भक्ताला तो निरंतर सांभाळतो. अशा या रामाचं हे वर्णन करताना समर्थ म्हणतात की पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, ज्याने आपल्या विमानामध्ये बसून समस्त अयोध्यावासियांना वैकुंठामध्ये नेलं, असा हा माझा राम जो सगळ्यांचा उद्धार करणार आहे. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सज्जन हो, ज्यांनी ज्यांनी रामनामस्मरणाचा, रामभक्तीचा आधार घेतलेला आहे, त्यांच्या जीवनामध्ये रामराया त्यांना अशा पद्धतीने सांभाळतो. त्यांच्या शत्रूच्या मस्तकी तो आपल्या धनुष्याचा प्रहार करतो आणि आपल्या भक्ताचा निरंतर कैवार घेणारा असा हा राम.
सज्जनो, आपल्याला ही वाक्य वाचल्यानंतर कदाचित वाटेल की हे सगळं पुराणातल्या गोष्टी आहेत, या केवळ रामायणामध्ये घडू शकतात. आजच्या काळामध्ये कदाचित अशा पद्धतीने राम आमचं रक्षण करतो याची आम्हाला बऱ्याचदा जाणीवच होत नाही. याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळेलाच हा धनुष्य जो या शत्रूच्या मस्तकी राम घालतो ना, तो धनुष्य, ते दर्शन आम्हाला या चर्मचक्षूंच्या आधाराने होईलच हे सांगता येत नाही. अगदी रामायणामध्ये जरी बघितलं ना, तर सुंदरकांडामध्ये याचं एक फार सुंदर असं दर्शन आपल्याला घडू शकतं. बघा, जानकी माता किती अबला होती, असहाय्य होती. जेव्हा हनुमंत अशोक वाटिकेपर्यंत जाऊन पोहोचला तेव्हा त्याने सीतेचं दर्शन घेतलं. कृश शरीर झालेलं आहे, कृसतनु सीस जटा एक बेनी, एकच वेणी आहे. अगदी मलिन अशा अवस्थेमध्ये जानकी माता रात्रभर रामनामाचं स्मरण करत तिथं अशोक वाटिकेमध्ये या शिंचुपा वृक्षाच्या खाली बसून आहे. जेव्हा त्याने जानकी मातेचं दर्शन घेतलं तेव्हा त्याला अत्यंत व्यथित झालेला आहे हनुमंत. विचार करतो की काय करावं, कशी पुढची आपण प्रक्रिया करावी. कारण हनुमंताला सांगण्यात आलं होतं की तू जाऊन फक्त जानकी मातेचा शोध कर आणि तिची खुशाली रामाला येऊन सांग. जानकी मातेचा सांभाळ कर, रक्षण कर, ही जबाबदारी हनुमंताकडे दिली नव्हती. आणि हनुमंत हा दास आहे. दासाचं मुख्य काम असतं आज्ञापालन. जरी हनुमंत हा समर्थ होता, एकटा तो जानकी मातेला सोडवून पुन्हा रामाच्या जवळ जाऊन घेऊन जाण्यासाठी समर्थ होता, पण तो आज्ञेने बांधला होता. आणि त्यामुळे हनुमंत थोडंसं निरीक्षण करू लागला या अशोक वाटिकेमध्ये काय होतंय नेमकं. तेवढ्या सकाळ झाली आणि रावण आपल्या सगळ्या राण्यांच्या सहित, लवाजम्यासहित जानकी मातेच्या समोर आलेला आहे. आणि रावण नेहमीप्रमाणे साम दाम दंड भेद या सगळ्या पद्धतींचा वापर करून जानकी मातेला आपल्याकडं पाहण्यासाठी, एकदा माझ्याकडं तू पहा, एक बार बिलोक मम ओरा, अशी जणू काही प्रार्थनाच करण्यासाठी तो रावण सीतेच्या जवळ आलेला आहे. रावणाने या सगळ्या राण्यांना आपल्या बरोबर आणलंय आणि काय म्हटलंय की तव अनुचरी करऊ पण मोरा, यांना मी तुझ्या सगळ्यांना दासी करीन, या सगळ्या राण्या मी तुझ्या दासी करीन, तू फक्त एकदा माझ्याकडं बघ.
बघा, या सगळ्या राण्यांना घेऊन रावण आलाय. जानकीने त्याला आपलं म्हणावं, त्याच्याकडं पाहावं प्रेमदृष्टीने यासाठी. आता प्रसंग मोठा बाका होता, पण जानकी मातेने तृणधरी ओट कहती बैदेही, एक गवताचं पातं आपल्या हातामध्ये धरलं. आता रावण जो एवढा प्रचंड शक्तिशाली होता, सामर्थ्यवान होता, एवढी अस्त्रशस्त्र त्याच्याकडे होती, अशा रावणाशी संवाद करण्यासाठी आपल्या डोक्यावरती घेतलेला पदर, आपले डोळे जमिनीकडे लावलेत आणि एक गवताची पाती घेऊन जानकी माता रावणाशी बोलू लागलेली आणि त्याला पहिल्यांदा म्हणाली, तू निर्लज्ज आहेस, तू एका अबला स्त्रीला पळवून आणलंयस आणि स्वतः पुरुषार्थाच्या गप्पा मारतोस, तू निर्लज्ज आहेस. अशा पद्धतीने जानकी मातेने चार खडे बोल रावणाला त्याच्या स्त्रियांच्या समोर, तिथल्या असलेल्या राक्षसांच्या समोर, त्याच्याच नगरीमध्ये ऐकवलेले. आता हे ऐकवल्यानंतर रावणाचा तीळपापड होणं स्वाभाविक आहे. रावणाने आपली तलवार काढली आणि तो तलवार घेऊन सीतेचा वध करण्यासाठी धावू लागला. आता बघा किती कमी अंतर आहे. एवढ्याशा अंतराला चार पावलं चालण्यासाठी रावणाला असा किती वेळ लागेल. वरती मस्तकावरती हनुमंत बसलेला आहे आणि हनुमंत विचार करतो की आता मला उडी मारलीच पाहिजे. पण त्याच वेळेला समोर कोण येतं रावणाला थांबवायला? मंदोदरी येते आणि मंदोदरी रावणाला विनंती करते की नीती विरोध, हा नीतीचा विरोध नका करू. एक अबला स्त्रीला मारून आपण काय पुरुषार्थ गाजवत आहे? नाही प्रभो, तुम्ही तिला मारू नका. आता बघा गंमत कशी आहे की ज्या रावणाने काही वेळापूर्वी या सगळ्या राण्या, म्हणजे त्यात मंदोदरी देखील होती, या सगळ्यांना मी तुझ्या चरणांची दासी करेन, तू माझ्याकडे एकदा बघ असं म्हटलंय. खरं तर स्त्री मत्सरापोटी या स्त्रियांनी रावणाला थांबवायला नको होतं, कारण आपोआपच सवतीचा काटा निघणार होता. सीतेचा जर वध झाला असता तर आपण कधी तिच्या दासी झालोच नसतो, आपण नेहमी रावणाच्या राण्या बनूनच राहिलो असतो. हा साधा विचार खरं तर मस्तकी यायला पाहिजे, पण यामध्ये मंदोदरी सगळ्यात पुढे आली आणि तिने रावणाला थांबवलं. मी तुम्हाला काय सांगायचा प्रयत्न करतोय, बळे भक्त रिपू शिरी कांबी वाजे. इथं देखील रावणाच्या या शब्दांवरती या धनुष्याचा प्रहार झालाच. रावणाची तलवार म्यान झालीच. कोणी केली म्यान? हनुमंत वरती होता. हनुमंताला वाटत होतं की आपण जाऊन करावी, पण हनुमंताला ती वेळच आली नाही, कारण हनुमंत बघतोय की माझा राम त्याच्या भक्तांचं कसं रक्षण करतो, कोणाच्या माध्यमातून करेल सांगता येत नाही सज्जनो. प्रत्यक्ष शत्रूची पत्नी आपल्याच पतीला थांबवतीये की तुम्ही हिचा वध करू नका. ही बुद्धिभेद कोण करतंय? हे कसं घडतंय?
तसंच आजच्या काळातही अनेक संकट तुमच्या प्रारब्धामध्ये असू शकतात, अनेक गोष्टी तुमच्यासाठी प्रतिकूल असू शकतात, पण तुम्ही ज्याचे आश्रित आहात ना, तो राम तुमच्यासाठी त्या प्रश्नांची उत्तरं आधीच शोधून ठेवतो. त्याचं धनुष्य म्हणजे हा प्रत्येक वेळेलाच तुम्हाला तो धनुष्य डोळ्यासमोर आणायची गरज नाही. तुमच्या प्रश्नावरती, त्या प्रश्नाला तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या आधीच रामाने त्याच्यावरती त्याचा घाव घातलेला असतो. मला आठवतं, आमचे गोंदवल्याचे बापू काका जे होते ना, ते त्यांच्या घरात घडलेली एक सत्य हकीकत सांगायचे. जेव्हा चिंचवडला चाफेकर बंधूंनी त्या रँडचा वध केला ना, आणि त्यानंतर ती शस्त्र घेऊन ते पुण्याच्या दिशेने गेले. त्यांचं आणि आमचे बापू काकांचे जे वडील होते गणपतराव दामले, त्यांची चांगली मैत्री होती. तर जेव्हा हा वधाचं नियोजन चाललं होतं, 2 दिवसांनी 3 दिवसांनी जेव्हा वध होणार होता, त्याच्या 1 दिवस आधी, 2 दिवस आधी गणपतराव दामलेंना गोंदवल्यावरून तार आली, जसे असाल तसे गोंदवल्याला निघून या. गणपतराव दामलेंना ती तार मिळाली आणि त्यांनी वाचलं आणि त्यांच्या लक्षात आलं की अरे बापरे, काहीतरी महत्त्वाचं काम दिसतंय, म्हणून ते तातडीने गोंदवल्याला निघून गेले. आणि त्या दिवशी रात्री वध झाल्यानंतर चाफेकर बंधू दामले कुटुंबियांच्या घरी गेले. गणपतराव आहेत का? त्यांच्या पत्नीने सांगितलं, नाही हो, ते गोंदवल्याला गेलेले आहेत. बर बर म्हणाले. म्हणून त्यांनी दरवाजा लावून घेतला आणि चाफेकर बंधू पुढं कुठेतरी निघून गेले. आपण जाणताच की या स्वातंत्र्य सैनिकांना पुढं या वधाच्या पायी फाशी शिक्षा झाली आणि त्याच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये त्यांनी शस्त्र कुठं लपवली, कुठं टाकली, अशा लोकांची देखील नावं नोंदवली गेली. खरं तर त्या दिवशी गणपतराव दामलेंच्याकडं ते शस्त्र लपवण्यासाठीच त्यांच्या घरी आले होते. पण त्या कार्यामध्ये गणपतरावांनी राहू नये अशी जणू काही विधात्याची योजना असावी, कारण गणपतराव दामलेंकडे गोंदवल्याचं नंतर पुढं विश्वस्त पद आलं आणि त्यांनी भरपूर गोंदवल्यामध्ये महाराजांचं कार्य पुढं नेलं. कदाचित जर या कार्यामध्ये ते आले असते तर त्यांच्या जीवनाला एक वेगळं वळण लागलं असतं. ते काही चुकीचं वळण नाहीये, पण प्रत्येकासाठी नियतीने एक कर्म ठेवलेलं होतं आणि त्या कर्मामध्ये कदाचित तो अडथळा आला असता. म्हणून गोंदवल्यावरून श्री महाराजांनी तार पाठवली की असाल तसे निघून या. आणि गोंदवल्याला गेल्यानंतर गणपतराव दामले म्हणाले महाराजांना, आपण मला बोलवून घेतलं हो का? म्हणे, मी बोलवून घेतलं का? असेल म्हणे काहीतरी काम, आता आलाय तर राहा म्हणे. सज्जनो, या छोट्या छोट्या घटनांमधून आपल्याला लक्षात येतं की जीवनात अनेकदा आपल्यावरती काही संकट येणार असतात, पण ती संकट आपल्यावरती तो रामराया बळे भक्त रिपू शिरी कांबी वाजे, ते संकट येण्याच्या आधीच त्याच्यावरती त्याचा हा धनुष्याचा प्रहार झालेला असतो. त्यांनी त्याला कुठच्या कुठं नेस्तनाबूत केलेलं असतं. असा माझा राम आहे, तुम्ही त्याचे आश्रित होऊन राहा. जसं माझ्या श्रीकृष्णाने तो पर्वत उचलला गोवर्धन आणि सगळेजण त्याच्या छत्रछायेखाली सुरक्षित राहिले. सज्जनो, त्याप्रमाणे रामाचा आश्रय असा आहे की जीवनामध्ये संकट येणार नाहीत असं नाही, संकट येतील. प्रत्यक्ष रामरायाला देखील युद्धामध्ये अनेक संकटांना सामोरं जावं लागलं. नागपाश बंधनामध्ये त्याला अडकावं लागलं. त्याला लक्ष्मणाचा असलेला हा वियोग देखील काही काळ सहन करावा लागला. पण या सगळ्यामध्ये, या सगळ्या संकटांचं प्रश्नाचं उत्तर हे समाधानकारक झालं. रामभक्तीचं हे मर्म आहे की प्रश्न येतील, संकट येतील, पण प्रत्येक प्रश्न, प्रत्येक संकटाचा शेवट हा समाधानकारक उत्तरात येईल. प्रत्येक वेळेलाच प्रश्न तुमच्या बाजूने सुटेल असं नाही. कदाचित तुम्हाला त्याचा त्रास होत राहील, पण तो त्रास होत असतानाही तुमचं समाधान मात्र अबाधित राहील. हे रामकृपेचं फळ आहे. आणि समाधान हे एक असं औषध आहे की ज्याच्यामुळं तुम्हाला इतर औषधं घ्यावी लागत नाहीत. बघा, समर्थ म्हणतात, पुरी वाहिली सर्व जेणे विमानी. माझ्या रामाने काय केलं? हा सगळ्या लीला नाट्याचा शेवट झाल्यानंतर सगळ्या अयोध्यावासियांना आपल्या यानामध्ये बसवलं आणि हे सगळं यान घेऊन माझा राम वैकुंठाला गेला. जसं हे विमान आपण बघतो विमानतळावरती दररोज त्याच वेळेला एखादं विमान एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी निघतं की नाही, ते विमान दररोज असतं. त्याप्रमाणे सज्जनो, हे त्रेतायुगामध्येच केवळ रामाचं पुष्पक यान वैकुंठाला गेलेलं नाहीये. रामाचं हे यान, त्याचं नाव आता बदललेलं आहे. त्या यानाचं नाव आहे विश्वासरूपी विमान. ज्याचा रामचरणावरती प्रचंड विश्वास आहे, जो माझ्या रामावरती संपूर्णपणे आपला भरोसा, आपला सगळा भार टाकून निवांत आहे, रामराया त्याला त्या विमानाचा बोर्डिंग पास देतो. या विमानाचं तिकीट आहे तुम्ही जीवनामध्ये केलेली रामभक्ती, हे त्याचं भांडवल आहे. आणि तुमची जितकी निष्ठा असेल ना, तसा तुम्हाला त्या विमानामध्ये क्लास मिळेल. बघा, तुम्ही 100% रामावरती आपला विश्वास, आपला भरोसा ठेवला असेल, तुमच्या जीवनात घडलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही रामाची इच्छा म्हणून ती समाधानाने स्वीकारली असेल, तर मला निश्चित खात्री आहे की या यानामध्ये तुम्हाला फर्स्ट क्लासमध्ये तिकीट मिळेल. बघा, तुम्ही श्रद्धा विश्वास डळमळीत ठेवला असेल तर कदाचित हे यान जाता जाता तुम्हाला स्वर्गामध्ये सोडेल. तुम्ही जितकी रामभक्ती केली असेल ते पुण्यांश तुम्हाला योग भ्रष्टो जायते याप्रमाणे शुचिनाम श्रीमताम गे हे योग भ्रष्टो जायते तुम्हाला पुन्हा साधनेसाठी पुन्हा अनुकूल अशा घरामध्ये घेऊन जाईल. तिथं तुमची साधना फलीभूत होईल आणि मग तिथं तुम्हाला या यानाचं सर्वोत्तम तिकीट मिळेल जे तुम्हाला वैकुंठामध्ये घेऊन जाईल. कारण पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, इथं अनन्यता हवी रामचरणी. असा हा अनन्य जो होतो ना त्याला रामराया थेट आपल्या निजधामापर्यंत घेऊन जातो. म्हणजे हा जो जन्म मृत्यूचा जो त्रास आम्हा सगळ्यांना होतोय ना सज्जनो, त्या जन्म मृत्यूच्या त्रासातून ही रामाची भक्ती आमचा मार्ग सुगम करते. आमच्या या काट्याकुट्याच्या रस्त्यामध्ये असतानाही आम्हाला हे काटे बोचणार नाहीत ह्याची खात्री घेते. ही रामभक्ती आमच्यावरती त्याचा कृपेचा कवडसा धरते आणि ही रामनामाची भक्ती अंतकाळी आम्हाला त्याच्या वैकुंठापर्यंत घेऊन जाते. अजूनही काय पाहिजे? बघा, आपल्या LICची ॲडव्हर्टाईज आहे ना, जीवन के साथ भी और जिंदगी के बाद भी. ही रामाची भक्ती मला वाटतं ही खऱ्या अर्थाने या वाक्याला न्याय देणारी भक्ती आहे. तुम्हाला या जन्मातही ती आनंद देईल आणि जन्माच्या पश्चात देखील तुम्हाला वैकुंठामध्ये त्याच्याशी एकरूपत्व देऊन या जन्ममृत्यूच्या सर्कसमधून कायमस्वरूपी तुमची सुटका करेल. असा हा समर्थांच्या श्लोकाचा भावार्थ आपण बघितला. आता उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं चिंतन करूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय राम जय राम जय जय राम।